हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज बनवत आहे अख्खा मसूर. तर अख्खा मसूर मी कुकरमध्ये शिजवून घेतला आहे. तर कुकरमध्ये अख्खा मसूर शिजवून घेताना मी त्याच्यामध्ये एक बटाटा, एक अख्खं टमॅटो, एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून तो चांगला शिजवून घेतला. त्याच्यानंतर आता मी येथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर त्याच्या त्याच्यात मी बारीक चिरलेला लसण आणि थोडासा कढीपत्ता घातला आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा घालून चांगलं हलवून घ्यायचं. आपल्याला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता आपला कांदा चांगला भाजून झालेला आहे आणि आता त्याच्यात मी घालते दोन चमचा लाल तिखट. तर तिखट नेहमी फोडणीतच घालायचं, त्याने तरी दा तरी येते, खूप छान कलर येतो भाजीला. आणि आता मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. मग आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये जो आपण शिजवून घेतलेला अख्खा मसूर आहे तो त्याच्यात घालायचा. आणि चांगली फोडणी बसलेली आहे. तर बघा कलर खूप छान आलाय. आपण मीठ अगोदरच शिजवताना घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला मीठ घालायची गरज नाहीये. तर इथे आता आपला मसूर होतोय तयार, तोपर्यंत मी इथे जेवणाचं ताट तयार करते. तर आता आपलं मसूर झालेला आहे रेडी आणि मी इथे ऑमलेट, थोडासा भात, चपाती आणि आपला अख्खा मसूरची भाजी घेतलेली आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.